जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम व बाईक रॅली. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिनाचे औचित्य साधून जिल्हाभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने विविध सामाजिक संस्था, महाविद्यालय यांच्या सहकार्याने जनजागृती रॅली काढण्यात आली. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर महादेव चिंचोळे यांच्या मार्गदर्शनाखाली रोटरी क्लबचे अध्यक्ष संदीप रामटेके यांच्या अध्यक्षतेखाली 1 डिसेंबर जागतिक एड्स दिन कार्यक्रम संपन्न झाला. एड्सविरोधी शपथ घेऊन मान्यवरांच्या हस्ते बाईक रॅलीला हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली. सदर रॅली ही सामान्य रुग्णालयातून जटपुरा गेटमार्गे बसस्टॉप चौक, जटपुरा गेट, गिरनार ते गांधी चौकवरून वापस जिल्हा सामान्य रुग्णालयात समाप्त करण्यात आली. बाईक रॅलीमध्ये महाविद्यालयीन विद्यार्थी, नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनी, जिल्ह्यातील नामांकित सामाजिक संस्था, त्यामध्ये रोटरी क्लब पदाधिकारी, IMAचे पदाधिकारी, इतरही स्वयंसेवी संस्थांचे कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.